नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत योजनेंतर्गत नाफेड तसेच एन सी सी एफच्या ग्राहक वतीने सत्तावीस मार्चपासून हरभरा खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. आठवडाभरात हरभरा नोंदणीला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. गुरुवारपर्यंत अवघी सहा हजार एकशे आठ शेतकऱ्यांची नोंदणी केली होती, तर दोनशे अठ्ठावीस क्विंटल हरभरा खरेदी झाली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी पीक विम्याची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई मिळणार आहे, तर नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक कमी भरपाई मिळणार आहे. पीक विम्याची भरपाई काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यालाही सुरुवात झाली आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या रब्बीच्या मक्याची दररोज एक हजार ते दीड हजार क्विंटल आवक होते, परंतु मका ओली येत असल्याने मक्याला सध्या बाजारात कमी भाव मिळतोय. बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, राजूर, बदनापूर आणि जालना तालुक्यात जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची आवक होते. मक्याला चांगली मागणी असल्याने भाव सुद्धा चांगला मिळतोय. दरम्यान पुढील काही दिवसात मक्याचे भाव वाढण्याची शक्यता असून चांगल्या मक्याला पुणे आणि सुपे या भागातून मागणी मिळते. जालन्याच्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यात कांदा लागवड मोठ्या प्रमाणात वाढली असून ठिकठिकाणी कांद्याची शेती जोमात दिसून येते. सुखापुरी आणि आसपासच्या परिसरात शेतकऱ्यांनी कांदा लागवड करत त्यातून बियाणं उत्पादनाचा प्रयत्न सुरू ठेवलाय. मात्र यंदा मधमाशांच्या संख्येत घट झाल्यामुळे परागीकरणाच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण होत आहेत, ज्यामुळे कांदा बियाणे उत्पादनात घट होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. साखरेच्या वाढत्या किमती केंद्राच्या डोळ्यात खुपतायत. साखरेचे दर बाजारात तेजीत असल्याने सध्या एस एस पी वाढीचा निर्णय तूर्त तरी बाजूला ठेवलेला आहे. यंदाचा हंगाम संपला तरी अजूनही याबाबत इतर विभागाशी चर्चा सुरू असल्याचे मंत्री सांगत असल्याने सध्या तरी तातडीने एस एस पी वाढीची शक्यता धूसरच बनली आहे. अनेक महिन्यांपासून साखर उद्योग या मागणीसाठी धडपडत आहेत. राज्यात यंदा उन्हाळी पिकांची गतवर्षीपेक्षा एक लाख सात हजार हेक्टरने क्षेत्र वाढले. त्यात अठ्ठावीस हजार हेक्टरने उन्हाळी भुईमुगाचे क्षेत्र वाढलं असून यंदा त्र्याऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी हेक्टरवर पेरणी झाली आहे. उन्हाळी भात, मका, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, सूर्यफूल, तीळ यांचा अन्य पिकांची पेरणी सरासरीपेक्षा अधिक आहे. खानदेशात सध्या कलिंगडाची आवक घटली आहे. आवक कमी असल्याने दर टिकून असून दर्जेदार कलिंगडास प्रति किलो आठ ते दहा रुपये दर जागेवर किंवा शिवार खरेदीत शेतकऱ्यांना मिळतोय. कलिंगडाची लागवड यंदा खानदेशात वाढली आहे. मागील आणि खरीपात लेट खरीप हंगामात पिकात रोगराई आल्याने अतोनात हानी झाली आहे. डहाणू तालुक्यात हिरव्या मिरचीच्या उत्पादनाला जोरदार सुरुवात झाली आहे. तरुण वर्गही आता मिरची उत्पादक बनलाय. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात अनेक शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली होती. सध्या डहाणूच्या बाजारात ताजी मिरची दाखल झाली आहे. सुरुवातीला चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो असा बाजारभाव असलेली मिरची आता पंचावन्न ते साठ रुपयांनी विकली जाते. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.